नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मुंबई लेनवर एका भरधाव कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने कंटेनरने 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरामध्ये साधारणतः 25 वाहनांना धडक दिली आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असून 21 जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. खोपोली एक्झिट येथील नवीन बोगदा ते फूडमॉल दरम्यान ही घटना घडली. लोणावळा खंडाळा परिसरामध्ये मागील 2 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने जाणारा एक कंटेनर उतारावर त्याचा ब्रेक फेल झाल्याने समोर जाणाऱ्या वाहनांना धडक देत गेला. साधारणतः 20 ते 25 वाहनांना धडक बसली असून वेगवेगळ्या वाहनांमधील 21 जण जखमी झाले आहेत. तर एका स्कॉर्पिओ गाडीमधील महिला अनिता सहदेव एकंडे या मयत झाल्या आहेत. अतिशय भीषण असा हा अपघात असून यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघाताची माहिती समजताच खोपोली येथील help foundation, Khandala Borghat police, IRB, Delta force, Khopoli police यांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त वाहनांमधील जखमींना बाहेर काढत उपचारासाठी खोपोली व कामोठे या ठिकाणी रवाना केले आहे. मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवर हा विचित्र व भीषण अपघात झाल्यामुळे या परिसरातील वाहतूक ही विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला केल्यानंतर मुंबईकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली. या अपघात प्रकरणी खोपोली पोलीस पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.